शुक्रवार फक्त टाळू नका विनंती ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते ते ओके ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो बस झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळवर था पैशासाठी द्या इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागून याला चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे हो सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळा म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ते ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची ती मग ते तसे डाव तुम्ही म्हणले मग प्रश्न विचारला ना तुम्ही <coughs> की त्यांचा माझं काही संपर्क नाही का संपर्क हा संपर्क नाही का ला हो तो संपर्क नाही हे त्यांच्या बोलण्यात हे शिडियार घ्यायला पाहिजे सरकारनं मुख्यमंत्री साहेबांनी हि लय गंभीर विषय हिव आता फक्त ओबीसी चाडून गेला पाहायला लागला याच्या आधी जाती चाडून गेला पत होता आता ओबीसी चाडून गेलं पत होई कि मी असं केलं आणि ओबीसी चमक केलं म्हणून केलं इथं ओबीसी समान नाही तू तोही दलिंद्री तोही घाण वर्तुणूक विकृतपणा ओबीसीच्या गाड्यात गुंतवणूक हिवा आरक्षणाचा विषयच नाहीये ते चार दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसी ला मिळत की भागच जीवना मारण्याचा प्रश्न आहे तू कुणाच्या जीवनावर उठू शकत नाही म्हणतो ना तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं किंवा बोलायला हे त्यांचा मोबाईल मध्ये आमच्याकडं नाही ते, आम ते शिड्यावर आर काढता कार्यकर्त्याची दाट्या फाट्यावर भेट झाली नसल्याच म्हटलं साहेब आलेला नाही पुण्याच्या बरं साहेब काय तुम्ही घरबड करू नका मला माहिती योग्य करतो तुम्हाला आता गाडी पाहिजे असा तुम्ही दुसरी माझ्यावर काय सर सांगतो ड्रायव्हर या बरं का ड्रायव्हर येतो मग साहेब नवी गाडीच पाहिजे असा

त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी हे तो प्रकार तू तो धन्याला आणखीन सांगतो तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार तो म्हणणार ना हे खोटे असेल खरी असेल काय असेल ना शिड्यावर काढा कडा शिड्या कोण कोणत्या ठिकाणी कोण कोणाला भेटलंय ते पोरं आता अटक आहेत हे कुठं भेटले त्या यांचे मोबाईल कुठं होते त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाची परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाटाला येत का कुठं कुठं भेटलेत करा लोकेशन हे आता माग पुढे जाणार नाही मी सुद्धा आणि तो मागा वयर नाही ना इतक्याला मुलावर रोटाला भासना ठीक आहे भासनापुरता ठीक आहे आम्ही तुमच्यावर भाषण करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि ही खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचनाचा सामूहिक हे आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना तो अविश्वास कशावर आहे सीबीआय ब्रेन मॅपिंग आणि टेस्ट मी तिन्हीला तयार आहे नार्को टेस्ट आधी मी करतो बघ करतो का नाही जातो खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेला अवला आपली नाही ओरिजिनल एका बापाचे क्षेत्रीय मराठीचा अवलादले कट रचून आणि असं काही खोटं नाट आमच्याच कार्यकर्त्यांना ना आम्हीच उठवायचं इतकं निस्त माय आयुष्यात वागलो नाही आयुष्यात वागलो नाही माझ्या एकदम असला तर मी समोर जाऊन भांडणं केली मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खुपशेला कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात येत लढाई करायची तर समोर शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं ही आमची वृत्ती आहे घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही पाठी मागून तो वार अजिबात नाही काय असेल ते समोर तू आणखीन तरी शाणा हो तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार कारण ह्या रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या आमच्या नाही लय कालपासून ऐकत तुझा बी झालो त्या ऐकू त्याच्या सुद्धा आहेत काही त्या काढणार मी मागे सांगितलो त्याची बाई पालती बाईच्या अडून पाद्राचा अडूनविलं पण वार नाही करत मी हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत त्याच्या सुद्धा वैयक्तिक हे त्यांच्या चुलत बहिणीच सुलत बहिणीच या असे त्याचं वैयक्तिक सुद्धा लई कार्यकर्त्याचं नेत्याचं त्याच त्याचे वैयक्तिक ते बोललेले असतील त्यांना काही मोठ्या मनाने कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेलते त्यामुळे बोलत असेल कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल हे सुद्धा आहे मी तिकडे नाही घुसणार मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त तूच घातपात घडून आणायचं ठरवलं होतं याच्यात तुझे बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठीचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसल तर माझ्यामुळं कमीत कमी तुम्हाला सावध करायचं करायलोय मी चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा पण मग आहे त्यांच्याकडं खूप माहिती त्यातल्या एक तर अति माहिती आमच्याकडे आहेत मी तर म्हणतो परत होऊन देना मी काय नाही म्हणतो का मी काय नाही म्हणतो का काही असू दे काही असूदी आता तो तर हे खोटं नाटक केलंच ना हिडो बनवून आणणारे पर परदेश परराज्यात जा रे तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जाते उलट आलात मग हे तर करतोच ना तू खोटं नाट हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे रेकॉर्डिंग व्हायरल करायचे आम्हाला बदनाम करायचं तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या आम्ही प्रत्युत्तर दिलं झाला विषय पण तू ज्या पत्या कटापर्यंत आला ह्या मग मी शिरेस घेतला पाटील जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते मला काहीच काढायचं नाही मागचं कोणी जवळच हे लांबच हे याच्याशी काही देणं घेणं नाही राहिलं जवळ कोण असतो जुनी एक साहेब एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना जीव बी गेला तरी शत्रुत ते दस सोडायचं हे हे, हे मराठींच आहे गोड बोलून जवळ घ्यायचं मग हात करायचा आशे नसते जवळचे आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्या जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं कुटुंब डावर लावलाय ह्या मनोजारांगीनी माझ्यासाठी नाही माझा बांध फळ आहे म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे मराठ्यांना आरक्षण मिळून देतोय म्हणूनही शत्रुत्व आहे माझ्यावर कुटुंबात डावर लावलं मी सुद्धा लावलंय स्वतःला सुद्धा हटलो नाही हटणार बी नाही उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून येणार पण हटणार नाही मी समाजासाठी हे काम केलंय मी का असे का माझा बांध आहे म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या हे लागले डायरेक्ट ही ही सोपी साधी गोष्ट नाही वाटत तेवढं म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलं सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलं अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते आता मजा बघायचे दिवस नाहीये माझ्या वेळ आली म्हणून आता सगळ्यांनी याच सखोल जाण्याची गरज आणि मी जर याच्यात काही दोषी असतो मी सखोल जामवलो नसतो मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना मी तयार आहे ना सगळं याला मी कशाला आव्हान केलं असत आता असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही साठी चांगली नाही धर्मासाठी चांगली नाही कोणत्या जातीसाठी चांगली नाहीये हो पाणी चौद सगळ्यात भारी येत म्हणते ती जिथं हातो खुटतेच सरकारचे ती दार्को टेस्ट सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला दिसला ना तर तुम्हाला तुम्ही ती शिक्षा बघायला आहे अटल तुम्ही संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिवगाळ करताय आई बहिणीवर जातायत तुम्ही एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलतायत हे तुम्हाला आहे याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्यावेळेस महाराष्ट्राचे लेकर आहेत आम्ही आमच्या समाजाच्या आत्महत्या व्हायला लागल्यात आरक्षण मागतोय त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा राग राग तर महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकतो त्याला इथं जोडी तुकाय काय त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या त्याला इथं जोडतो का विषय ड्रायव्हर नाही करायचं लक्षात ठेव इथं विषय फक्त आता नंबर मराठा आरक्षणाचा ना विषय आरक्षणाचा इथं विषय फक्त त्वाजी सामूहिक कट रचलाय इथं फक्त घातपात खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोजारांगी संपवायचा त्याला बदनाम करून टाकायचं त्याला बोटावर खेळायचं नाहीतर त्याचं लगेच घातपात करून टाकायचं विषय हे पहिले वंजारी समाज वाढला रक्षण करायला कारण त्याला पाठराखण करायला म्हणजे कुठं नाही तो करायचे त्यांना करायचे आता ओबीसी उडी तू काय तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय ओबीसी समाज झाकेणार का म्हणजे आम्ही तुम्हाला नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला का शत्रू झालो का आम्ही तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणले तेव्हा आता त्याच्यावरच संकट टळून जाण्यासाठी ते ओबीसीला हात वाढायला लागला ओबीसी हे वागणार का आता हो होण्या मुंडे यांनी तुझी सुपारी दिली ती मारायची पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या माग हि देणार का ओबीसी राज्याला मग ओबीसीचा संबंध इथं कुठं आलाय इथं त्यांनी महत्वाचा कट रचला विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय एक समाजासाठी काम करतो म्हणून हा विषय माझा समाज मला कसं काय एकटा पडून देणार आता माझ्यावर जर ही वेळ आई म्हणल्यावर मला एकटा कसं पडून देणार ह्या समाजानं मला पोरग मानलंय मराठा समाजानं मी त्यांना मायबाप मानलंय ना माय बघत नाही ना बाप बघत नाही मी ना लेकर कुठे बघत नाही तेव्हा सहा कोटी मायबाप समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज किंवा मला आता कसं काय माझ्यावर वेळ आलो रुग्ण पडून देईल ज्यावेळेस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचा शेत्रो माझ्या अंगावर घेतो आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कस काय घरात बसणार आणि ओबीसी विषय ते खून करणार कस काय साथ देणार हे कसं शक्य आहे कारण इथं हत्येचा प्रश्न आहे आरक्षणाचा नाही कुठे वकिलाशी चर्चा करून कायदेशीर कारवाई करणार काय कर खून करायला निघाल आणि कारवाई तूच करणार <coughs> आणि हे सत्ता झाली हे अजितदादा असे पाहणार आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो योजनेबद्दल एखाद्या बोलला असतो विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला नाही पण तुम्हाला आता अजितदादा हे असले विकृत लोक हे संपवला पर्याय नाही फडणवीस साहेबांना सुद्धा आता याचा छाडाच लावावं लागणार आहे आमच्या शिंदे साहेबांना सुद्धा याच्यात लक्ष घालावं लागणार याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत किंवा कोणाचं पण त्याच ना ऐकलं तु, की कांड लावतो ना हे मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे कांड करायचा मागा लागत ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे कांड करायचा मागाला आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल द्या ना फडोली साहेब अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा नार्कोटेस्ट आम्ही करतो नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर तो उद्या सुरू कर च्या गृह ग्रह मंत्रालयाकडून केंद्रीय गृह मंत्रालय मंत्रालयाकडून किंवा मान्य हायकोर्टाकडून किंवा मान्य सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्ट जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या घेऊन का करायचं असेल तर उद्यापासून मी काय रे तुम्ही नारकोटेस्टच्या परवानगी देऊन टाका तयारी आपली मागणी अरे ना तुला काय आणायचं सगळ्यात भारी नार्कोटेस्ट म्हणतात ना, ना। होऊ दे आम्ही तर अर्ज करतोच पण आमच्या अर्जावर काही जमत नसाल असं काय असं काय द्या तर गृह मंत्रालयाने आदेश काढा करायची करायचे हो द्या मी तर होऊन मग द्या चला मी जर काही केलं असेल ते पोहे लोक आहेत नाही करत मी इतकं नीच सुरू टेस्ट ओके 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 आणि हॅलो एक सांगायचं राहिलंय मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होत पुन्हा आता यंदा सांगतो मी बरोबर सगळं करतो जसं आरक्षणाचं तुम्हाला म्हणलो तुम्ही बरोबर करतो तसं मी सगळ व्यवस्थित करतो विश्वास ठेवा तुम्ही फक्त शांत रहा माझी सगळ्यांना विनंती अवघड काम आहे ना मी करतो ना आरक्षणासारखा अवघड तुम्ही फक्त शांत राहा तुम्हाला वाटत असल शांत कवर राहायचं मला तुम्हाला मोठ करू द्या तुम्हाला अडचण येत नाही कुठं तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं सगळ्यांनी आरोपी आहेत त्या आरोपींच्या घरावर दगडफेक झालेली आहे आणि ते नाही ते तर ती लोकांनी केली असं काम कोणी धाने त्याचा धांडाच केल फोन करणं फोन करायला लावणं त्या लोकांना पळून देणं त्यांना साथ देणं हे मंत्रिपदाचा उपयोग करून गाजी दादाचा पक्ष डबगायला आणला आणि हे डागा आता पोलीस साहेब अंकरी सुद्धा जा जाणारे त्याच्यामुळं हे काय म्हणते त्याला नाही मोजित मी पण हे असले हल्ले फल्ले काय करायचे हे नाच केले निघाले ले घरच्यांनी लेकरांनी काय केलं माझी नियत वाईट नाहीये घरच्यांनी काय केलं त्याला काय करू नका करणारा पेक्षा करून घेणारा लय महत्वाचं आहे त्यामुळे तुम्ही फक्त शांत राहा मी सगळे सांगितले तुम्हाला हे विकृत नसक्या मानसिक मानसिकतेच आहे त्याच्यामुळे त्याचा समाधान सुद्धा नाही भोगून द्यायचे याचे फळ याला भोगायला लागलेच पाहिजे त्याच्यासाठी आता सरकार आहे मी आहे आपली सगळी शक्ती आहे मराठ्यांची सहा कोटीची काही ताण नाही ता घ्यायचं तुमचं कायदेशीर कायदेशीर लोकशाही प्रमाण फक्त बाकीच हल्ले भल्ले काय हे नाही करायचे यांना लगेच संरक्षणला कुठं काहीला टूळ पुढे पोलिस यांना फक्त एवढं ना आधी जीवन हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं आमच्या आता जीव <laughs> आता याचा छडा पाटील तुम्ही सकाळपासून शांतरा शांतरा असं म्हणताय त्यावर धरेंद्र मुंडे यांनी असं तिकडे शांतरा मनाचं काम करताय का पेटवण्याचं काम करताय सगळ्यांना माहिती तू काय काय केलेले आता मराठ्यांना शांतरा म्हणून काय म्हणून मग काय मग समाज माझा घर मी कोणाची चटणी भाकर करून जगणार आहे स्वाभिमानानं ते कोणाच्या जा वाटत जात नाही त्याला सहन होत नाही कारण आम्ही कोणाचे मिधे नाहीत ना आबाळ कष्ट करून बाळ मोठे केले लोक के आहेत आम्ही आमची प्रतिष्ठा आम्ही वाढवली हे उलट आमच्या समाजाला हिनवते आबरू काढते समाजाची आबरू जाईल असं एक काम नाही करी त्याच्यामुळे समाजाने फक्त शांत राहा आणि करणार कोण आहेत त्याला प्रशासन आहे आम्ही का नाही म्हणतो काय कास्तलच कुणी काही मोगम जाणून बुजून करणारे पण असू शकतं कुणी प्रशासन कशालाय पोलिस करतील ना कारवाई